पाटले सर.
ज्या खाणाऱ्या पिणाऱ्या होत्या त्याला ही दारूनी साथ.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज मी चालनाव घर, कारण की आज देवपुंजी रायनात, म्हणजे आपला आदिवासी लोकचा पाटल्या पुंजता. तर पाटली पुंजणी कार्यक्रम तर तठ जाई रायनाव घर. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू देखा. तर आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता मित्रमंडळी. तुम्ही सबस्क्राईब करताच नाही, पटापट सबस्क्राईब करा. तर चला बरं, तर आता पटापट निघू, तयार होई जाईल मानी आणि 8:30 वाजेल सकाळना. तर जाऊ पटकन तठ आणि पूर्ण कार्यक्रम तुम्हाला देखाडू. तोपर्यंत सबस्क्राईब करता. चला बरं, निघू. तर चला मित्रमंडळी, आपली गाडी तयार होई गई आणि आता मी बसनाव गाडीवर आणि आता निघू. आमना दक्ष वठच राहीन, त्याला काही येवाना नाही. तरी मित्रमंडळी, आता मी पोचनाव घर आणि आता देवपूजनी कार्यक्रम सुरू आहे घ्या. तर चला तुम्हाला देखाडू कशा आपला आदिवासी लोकशी कशी देवपूजनी कार्यक्रम राहती. तरी मित्रमंडळी, समोर मस्त मंडप बिंडप टाकी देतात, म्हणजे ऊन नको लागायला म्हणून सावली सावली बसायला. मित्रमंडळी, अंग मंडपमा बाया बसेलत आणि अंग भगत लोक पुंजा टाकी राहणार, आता देवपुंजी राहणार हे अशा प्रकारे. तर हे देखा, अशा आपला आदिवासी लोकसा प्रथा. तर हे आमने कलू भैया आणि अंग बाईशी बसेल, तर आम्ही अट पाहुणा येल व्हायचं येस भेट. तर दादा जेवाड आहे ना आता. पाटले सर. तर अंग माणसाच्या पाटले आहात आणि अंग बायाच्या पाटले आहात. तर अंग पूजनी कार्यक्रम सुरू या आता ना भगत आहात आणि तंग जुना भगत तो आजोबा. तर अशा प्रकारे मित्रमंडळी, चैत्र पौर्णिमाना खांब पूजनी कार्यक्रम आणि आता जेवाडी राहणार बडा पाटले साला. तर वैश साखर भातना निवेद देना पडे.
आणि अठ कोंबडा सुद्धा राहिलेत नमाडाला. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे बठ्ठा मंडळी जमी ग्यात कार्यक्रमला आणि आता कार्यक्रम सुरू, पाटली पुंजाना म्हणजे खांब पुंजाना कार्यक्रम आपला आदिवासी लोकचा.
हो, आज काक्या चुलत्या आया बहिणी आज ज्या खाणाऱ्या पिणाऱ्या होत्या त्याला ही दारूनी साथ.
तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे बठ्ठ्या बाया आता जनतेना निवद लयलं तो चढाई राहणार हे अशा प्रकारे. तर आमनी बाईना निवद चढवाय घ्या बाई. हा नाव पाप.
घे, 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 तू खा, तू खा.
आता या दाखला देव आमना त्याचा वाटाय ना. तर अशा प्रकारे मित्रमंडळी बठाचा निवद चढवायचा ना.
गम ना, गम काढा जरा.
नाही, या पाय बी पडले होते आता. आणि मग ती महत्व ना. आणि मग कट जाईल. पण एक जण नेमन समाजा, हा.
तरी मित्रमंडळी, वाडावडी सरा दारू पाजाय गई. आता या वाडावडी लेवासाठी उरे सुरे. मित्रमंडळी, हो वाघदेव, तर आता याला कोंबडा लावतील. तर आता दाजी पाय पडाय ना देवशी, मा तुम्ही बी राय ना बडा पाय पडताना. तर या अशा बठी मंडळी आता पाय पडाय नी निवद देवाय घ्या. तर आता या देखा बठी लेडीज पाय पडालो ना तर. तर या अशा प्रकारे आता निवद देवाय घ्या देवसाला. तर आता बठ्ठ्या पाय पडली तीन आणि आता कार्यक्रम संपन्न होईल, घर जातील आणि मग भंडारा सुरू आपला. तर मित्रमंडळी, आमना दाजी शेठ होना मै पाहुणा आणि पवार कंपनीने पाटल्यात या तेसना खांबत आणि बठी पब्लिक येल अठ, म्हणजे एवढी गर्दी होईल अठ. देखा भरपूर पाय पडायला पब्लिक येल, जमा होईल. आणि तेसना म्हाताऱ्या बोलत्या भारी गाणं लावते अजून. तरी मित्रमंडळी, आता आठ कोंबडा नमाड राहणार. हे देखा, सहा दिवस नाही. हे अशा पद्धतीनं आपला आदिवासी लोकचा स्पर्धा. हे देखा, प्रत्येकना कोंबडा राहिलं जनतेना. तर साडूसा कोंबडा. तरी मित्रमंडळी, आता मै पवार परिवार मै येलो आणि तेसना कार्यक्रम अठ पाटली पुंजनी कार्यक्रम म्हणजे खांब पुंजनी कार्यक्रम. तर एकदम भारी कार्यक्रम होईना आणि पब्लिक बी भरपूर जमेल अठ. तर सुपर वाटना कार्यक्रम, एकदम बेस्ट.
नमः। अर्चिनां मृतानां पितॄणां दीप्तं तेजसां नमस्यामि तथा सेवं पितॄणां दिव्यचक्षुषाम्। इन्द्रादीनां च नेतारो दक्षमरीचयो तथा सप्तर्षीणां तथा न्यासं तान् नमस्यामि कामदं। मन्वादीनां च मुनीन्द्राणां सर्व।
एक एक वाडावडी लोक, सोन्या पवार, गोन्या पवार, सुन्या पवार, मस्या पवार, ए मोत्या पवार, मुका पवार, नानू पवार, सित्या पवार, ए येळा मोरा, केळा मोरा, वाडावडी लोक, तुम्हाला चौकला उभा राहिना. गावनी पाडणे मग पवारचा दणका चालू दिजा, सवा हातना निशाण लाजा, येरे येरे काळ्या कुणबी, येरे येरे काळ्या कुणबी, येरे येरे काळ्या कुणबी, काळे खेतरमा बरकत देजा, काळे खेतरमा बरकत देजा, चुकी.
चुकी तुम्हाला रोज भेटायला ये.
तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे देवपूजनी कार्यक्रम होई गया आणि आता बठा पाय बी पडीसनी आता घर चालनात आणि संध्याकाळ भंडारा राहील. तर मित्रमंडळी, जसनी गावला भंडारा नाही व्हया, त्या आमनी गावला जेवायला यावा ना संध्याकाळला. तर चला बरं, आता निघजो घर. तरी मित्रमंडळी, दाजीसा देव बीव पुंजी लिदात आणि आता आमनी घर वनाव. देखा आमना घर, अवश्य आमना पत्तरना घर गरीबचा. तर चला आता आमना देवपूंजी राहना तठ जाऊ आणि तुम्हाला देखाडू आमना कशा देव पूजता अशा. तरी मित्रमंडळी, या देखा आता आमना अठ देवपूंजी राहना तो झाडनी समोर आमना पाटले आहात, अठ खांब साडी होता आमना. मित्रमंडळी, हे देखा आमना आहिरे परिवार आणि आता आमना कार्यक्रम चालू देवपूजनीना. आणि साहेब येतात त्या अठ आता बांध राहिना, काय सांगता येईल? नाडा महिषासूर म्हणजे अठ कोंबडा बकरा मारता महिषासूर प आणि अठ रक्त देता. आमनी आहिरे मंडळी, हे देखा मित्रमंडळी, तर हे अशा प्रकारे आता दारू चढी राहणार दिवसाला सुपतया. हो देखा, कंगली चालना आता महिषासूरला. मित्रमंडळी, या आमना नागदेव वाघदेव आणि आता अठ कोंबडाना मार राहणार. पान टाकीस नाही.
ले वाघदेव.
तरी बोकड्या नमी घ्या, कोंबडा बिन बोकड्या बी आता.
आज खाला मानकर हिंग जाय वर मानकर शानो को तुम्ही आपला माय बाप नाम तुम्हाला शोभला.
तरी मित्रमंडळी, देवपूजनीना कार्यक्रम होई गया आणि आता मै वनाव आमना वावरमा आणि आमना स्वस्तिक भेटना, म्हणजे आपला भासा सतो आमनी बहीणना पोऱ्या. तो क्या बोलता है उधर वीडियो में, क्या बोलने का? Like, share, subscribe.
Like, share, subscribe सब कर देना इनके लिए. हाँ. यूट्यूब प्ले बटन आ जाए, ये कामयाब हो जाए मेरे मामा.
मामा है, हाँ, हाँ, thank you, thank you. तो जरूर करना, मेरे भांजे का सब सुनना. वो हिंदी बोलता है, उधर रहता है ना वो गुजरात में, इसके लिए. तो चलेगा, हाँ? अब तुम भी दिखेंगे उधर, हाँ? तरी मित्रमंडळी, देवपुंजणी कार्यक्रम होई गया आणि मै वावरमा बी ग्याव, आयाला भेटी लिदा आणि आता मै चालनाव शेवगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटू पुढला ब्लॉगमा. तर ओके, बाय.